हॅलो स्टुडंट, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण इयत्ता आठवी N M M S आणि M T S या विषयासाठी बुद्धिमत्ता चाचणीचा जो विषय आहे त्याचे लेक्चर आज सुरू करणार आहोत मित्रांनो. त्याच्यामध्ये पहा, तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणीचा जो काही विषय आहे त्याच्याबद्दलची थोडी माहिती सांगतो. हा जो बुद्धिमत्ता क्षमता चाचणी आहे, एकूण किती गुण, नव्वद गुण असतात आणि एकूण नव्वद प्रश्न असतात मित्रांनो. त्यासाठी नव्वद प्रश्न तुम्हाला सोडवायचे असतात. त्यासाठी तुम्हाला हे बुद्धिमत्ता चाचणी जास्त प्रॅक्टिस केलं पाहिजे. याच्यामध्ये जेवढे धडे आहेत ते सर्व धडे तुम्ही कंप्लीट करून घेतलं पाहिजे, कारण तुम्हाला ह्या एका बुद्धिमत्तावरच नव्वद प्रश्न भेटत आहेत. आणि हे शालेय क्षमता चाचणी हे जे आहे याच्यामध्ये सुद्धा एकूण नव्वद गुण असतात, एकूण नव्वद प्रश्न असतात. पण हे जे प्रश्न आहेत ते आपल्या शाळेतले विषय गणित असतो, त्याच्यामध्ये विज्ञान असतो, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्रसुद्धा असतो. म्हणून तुम्हाला फक्त बुद्धिमत्ता चाचणीचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे, याचासुद्धा करायचा आहे. आपण हे दोघांचासुद्धा अभ्यास करणार आहोत. आपण आता सध्या बोध बुद्धिमत्ता चाचणीचे जे धडे आहेत ते कंप्लीट करणार आहोत. चला चला तर मग आपण अभ्यासक्रम पाहूया आणि कोणता धडा आज सुरू करणार आहोत ते तुम्हाला मी सांग सांगतो मित्रांनो. तर पहा, याच्यामध्ये जर बघितला तर तुम्हाला हा जो पहिला आहे क्रमाने येणारे क्रमाने येणारे अक्षरसंख्या आकृती हे सुद्धा आहेत. पण आपण आज जो धडा सुरू करणार आहोत हो आज पाचवा धडा सुरू करणार आहोत, सांकेतिक भाषा. आता तुम्हाला हे सांकेतिक भाषा जर समजलं तर तुम्हाला इकडले वरचे सर्व समजतील, कारण मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने शिकवणार आहे. म्हणजे तुम्हाला सर्व बुद्धिमत्ता जे आयडिया येऊन जाईल की बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्रश्न कसे विचारतात, ते कसे सोडवायचे, ते सर्व तुम्हाला व्यवस्थित समजेल जर तुम्ही माझ्या पद्धतीने गेलात तर. आज आपण पाचव्या धड्यापासून सुरू करणार आहोत. पाचवा धडा झाल्यानंतर याच्यातला मला जो वाटतो तो धडा मी निवडणार आहे, त्याच्या पद्धतीने तुम्ही तुम्ही अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला सर्व धडे एकदम इझिली होऊन जातात. कारण तुम्हाला कसं समजते, क कशामुळं कोणते धडे डिपेंड आहेत ते सर्व मला माहीत आहे. त्यासाठी तुम्ही पहिले स्टार्टला हे पाचवा धडा कंप्लीट करून घ्या. आज आजपासून आपण पाचव्या धड्याचे व्हिडिओ टाकणार आहोत, त्याच्यानंतर आपण बाकीचे धडे बघूया. तर चला तर मग पाहूया. हा बघा, त्र्याऐंशी पेज नंबरचा पेज नंबरवर आहे हा धडा. त्र्याऐंशी पेज नंबर काढून दाखवतो मी तुम्हाला. हा बघा, इथं आहे त्र्याऐंशी पेज नंबर आहे तो आपला पाचवा धडा. आज पाचवा धडा सुरू करणार आहोत आपण, सांकेतिक भाषा. त्याच्यामधले काही प्रश्न आहेत सरावासाठी. याच्यामध्ये सरावाचे प्रश्न खूप आहेत, पन्नास प्रश्न आहेत. पन्नास प्रश्नसुद्धा आपण इथं सॉल्व्ह करणार आहोत. त्याच्यामधला पहिला प्रश्न काय म्हटलं, एका सांकेतिक भाषेतील हा जो एच ओ एन डी हा हा प्रश्न आहे. हा प्रश्न मी एका कागदावर लिहिलेला आहे. ते कागदावरचा प्रश्न आपण काय करूया, सॉल्व्ह करूया. चला तर पाहूया आपण. पहा, हाच आहे तो पहिला प्रश्न, तुम्हाला मी आताच वाचून दाखवला होता. पहा कसा आहे प्रश्न. एका सांकेतिक सॉरी इथं सांकेतिक आहे इथं हे असं एका सांकेतिक भाषेत एच ओ एन डी हा एच ओ एन डी हा शब्द I O P E असा लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत सी आर ओ डब्ल्यू हा शब्द कसा लिहितात. म्हणजेच एक सांकेतिक भाषा दिलेली असते, त्या भाषेमध्ये एच ओ एन डी हा शब्द कसा लिहिता म्हण म्हणलं होतं ना, म्हणलं I P O E असा लिहितात म्हणे. आपण इथे लिहूया. तर पहा, एच ओ N D, H O N D हा शब्द पहा याच्यामध्ये I P O E हे असा लिहितात म्हणे. तर आपला प्रश्न काय विचारलं तर त्याच सांकेतिक भाषेत सी आर ओ डब्ल्यू हा शब्द कसा लिहितील. तर ऑप्शनसुद्धा दिलेले आहेत. तर आपण इथं लिहूया याच्यामध्ये प्रश्न काय आपला सी आर ओ डब्ल्यू ह्याच्यासाठी कोणतं सांकेतिक कोड येईल असं विचारले आहे. तर पहा ह्याच्यामध्ये तुम्हाला असा जो ए बी सी डीचा जे लेटरचे जे श शब्द आहेत, सांकेतिक भाषा आहे, त्यासाठी तुम्हाला ए बी सी डी लिहून घेणं खूप महत्त्वाचं असते. ह्याच्यामध्ये पहा इथं मी लिहिले आहेत ए बी सी डी झेडपर्यंत लिहिलो. ह्याच्यामध्ये एला आपण एक क्रमांक देतो, अशा प्रकारे सव्वीस असतात हे सर्वांना माहीत आहे. तर आपण असं क्रमांकसुद्धा काढून घ्यायचं सुरुवातीला तुम्हाला जेव्हा वेळ भेटला तेव्हा. आता मी इथं काढून ठेवलेला आहे. तर पहा ए बी सी डी असं करत करत किती सव्वीसपर्यंत. तर आता ह्याच्यामध्ये हा जो प्रश्न, हा जो एच ओ एन डी आहे हा असं लिहितात म्हणे. तर आपल्याला ह्याच पद्धतीने ह्याच्यामध्ये जो कन्सेप्ट वापरलेला आहे, याच्यामध्ये जी भाषा वापरली आहे तेच भाषा वापरून याला कसं लिहितो आपण हे आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर आता याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला सुरुवातीचा जो पहिला शब्द आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. सुरुवातीचा पहिला शब्द काय, ए एच आहे. मग याच्यातला सुरुवातीचा शब्द कोणता आहे ते बघायचं आहे. इथं आय आहे, तर एच आणि आय याच्यामध्ये संबंध काय आहे ते बघूया आपण ह्याच्यामध्ये. तर पहा इथं एच आहे तर इथं पण आय आहे, म्हणजेच एच झाल्यानंतर आय येतो. तर पहा एच झाल्यानंतर काय येतो, आय येतो. मग नंतर तिन्ही पण सॅटिस्फाय करून बघायचं तुम्ही. ओ, ओच्या नंतर काय आहे, इथं पी आहे. आपण अल्फा लेटरमध्ये बघायचं ओ कुठं आहे, इथं आहे. पहा इथं ओ आहे, ओच्या नंतरच पी दिलेला आहे. म्हणजेच कसं दिलं त्यांनी, ओच्या नंतर काय दिलं, पी दिलं. म्हणजे एका एका लेटरच्या नंतरचं लेटर इथं वापरले आहे. म्हणजे इथं पहिले स्टार्टला एच वापरलं तर इथं इथं काय वापरलं तयार करण्यासाठी, आय वापरलं. मग इथं ओ वापरलं तर इथं ओच्या नंतर काय ते पी येतो, म्हणून इथं पी वापरलं. आता पुढचं बघूया आपण. इथं एन आहे, एनच्या नंतर एनच्या नंतर काय येतं, ओ येतो, आपल्याला माहीत आहे. तरी पण पहा इथं इथं एन आहे तर एनच्या नंतर काय येतो, ओ येतो, म्हणून इथं ओ वापरलं. म्हणजे काय झालं इथं एनच्या नंतर काय वापरलं, ओ वापरलं. नंतर इथं डी आहे, पहा डीच्या नंतर काय येते, पहा इथं डीच्या नंतर काय येते, ई येते. म्हणजे इथं काय वापरलं आहे, डीच्या नंतर ई येतं. मग अशाच प्रकारे आपल्याला ह्यालासुद्धा बनवायचं आहे. आता मला सांगा तुम्ही इथं सी आहे, मग सीच्या नंतर काय येतो, एक शब्द सांगा मला. सीच्या नंतर पहा इथं ए बी सी डीमध्ये सीच्या नंतर काय येतं, डी येतो. म्हणजे इथं काय येणार, पहिला शब्द आपला डी येणार. मग आर आहे, आरच्या नंतर काय येणार, आरच्या नंतर आरच्या नंतर पहा तुम्ही इथे आरच्या नंतर काय येतं, एस येतो. म्हणजे इथं काय येणार, एस येणार. त्याच्यानंतर ओ आहे, ओच्या नंतर काय येतो तुम्हाला माहीत आहे, ए बी सी डीमध्ये बघू पण शकता. पहा इथं ओच्या नंतर काय येतो, पी येतो. म्हणजे इथं काय आहे, पी येतं. त्याच्यानंतर डब्ल्यू आहे, डब्ल्यूच्या नंतरचा शब्द इथं वापरायचा आहे आपल्याला. डब्ल्यूच्या नंतर कोणता येतो, एक्स येतो. डब्ल्यूच्या नंतर काय येतो, एक्स येतो. म्हणजेच सी आर ओ डब्ल्यू याच्यासाठी कोणतं संकेत वापरले आहे, D S P X, D X P X ऑप्शनमध्ये कुठं आहे का बघूया आपण. पहा इथं आहे बघा D X P sorry X आहे का. इथं ऑप्शन व्यवस्थितसुद्धा बघायचं, इथं सेम टू सेम असतात पण एक एक लेटर मागं पुढं असतं. मी याला म्हटलं होतं पण व्यवस्थित इथं पहा डी एस पी एक्स म्हणलं त्यांना, तर कुठं आहे डी एस पी एक्स, म्हणजे चार नंबरचा ऑप्शन आहे. पहा डी एस पी एक्स आहे लास्टला. इथं पण पहा डी एस आहे, एक्स पी आहे, पण आपलं उत्तर कोणतं बरोबर आलं? पी एक्स आलं, म्हणजे ऑप्शन नंबर चार हे या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे प्रश्न सोडवायचं असते. पहिली स्टार्टला ए बी सी डी तुम्ही असं काढून घेऊ शकता आणि तुम्हाला याचे क्रमांक करून बी करू, करू शकता. दुसरी पद्धत पण आहे. आता पहा इथं एच, एचचा क्रमांक किती आहे पहा, एचचा क्रमांक किती आहे आठ आहे, तर मग पुढे किती आहे बघा आय, आयचा क्रमांक किती आहे नऊ आहे, म्हणजे पुढच्या क्रमांकाचं अंक घेत आहेत. ओ, ओचं किती आहे खालचं असते ओचं, ओचं किती आहे पंधरा आहे. मग त्याच्यानंतर इथं किती येणार सोळा, बरोबर सोळाच येतो कारण पुढचा नंबर आहे. इथं बघा सोळा आहे पीचं. इथं एन, एन किती क्रमांकचा आहे चौदा, मग इथं चौदा येत असेल तर मग पुढं किती येणार पंधरावं येणार. पंधरावं काय आहे ओ आहे बघा प पंधरा ओ. डी, डी किती आहे चार नंबरचा आहे, तर तिकडं पुढं किती येणार चार नंतर काय पाच, पाच येतो, म्हणजे पाचला कोण आहे ई आहे. म्हणून अशा अशा प्रकारे तुम्ही क्रमांकावर बी जाऊ शकता किंवा याच्यामधलं फरकसुद्धा बघू शकता की ह्याच्यानंतर कोणतं वापरलं, ह्याच्यानंतर कोणतं वापरलं, हे टेबल काढल्यावरच तुम्हाला समजून जाईल. याच्यामध्ये पहा सी किती आहे, पहा तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सांगतो, सी, सी तीन आहे इथं, तर मग इकडे किती येणार चार येणार, चार येणार, चार किती आहे डीला आहे. अशा प्रकारे तुम्ही सॅटिस्फाय करून घेऊ शकता. याच्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. तर पहा दुसरा जर प्रश्न तुम्ही बघितला तर दुसरा प्रश्नसुद्धा ह्याच प्रकारचा आहे. तर हा तर प्रश्न याच्यापेक्षा खूप सोपा आहे, तुम्ही बघू शकता. असं ए बी सी डी तुम्ही काढून घेणं खूप महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये काय म्हटलं ए बरोबर एक, बी बरोबर दोन, सी बरोबर तीन, म्हणजे अशा प्रकारे चालूच आहे. आता ही सांकेतिक भाषा असं चालूच आहे, म्हणजे एला एक म्हणायचं, बीला दोन म्हणायचं. आपण सुद्धा अशाच पद्धतीने लिहिलो होतो, आतासुद्धा लिहिलो, एला एक, बीला एक, बीला दोन, सीला तीन, असं चार, असं करत झेडपर्यंत सव्वीसपर्यंत गेलो. तर या सांकेतिक भाषेत टेबलला चाळीस म्हटलं, डी टी ईला तीस म्हटलं, तर हेरोला काय म्हटलं असं विचारलं. तर आता बघ आपण काय करायचं, हे टेबल जो आहे टेबल याच्यामधलं टीला काय नंबर आहे, एला काय नंबर आहे असं बघायचं. आणि इथं चाळीस दिलं म्हणजे खूप मोठी संख्या आली, म्हणजे ह्यांची काहीतरी बेरीज केला असेल का बघायचं, किंवा वजाबाकी केलं का बघायचं, भाग दिले का बघायचं. पहिले स्टार्टला बेरीज बघायचं, सुरुवातीला काय बघायची बेरीजच बघायची याची. तर आपण बघूया पहिले स्टार्टला टी, टी, टी किती नंबरला आहे पहा, इथं टी, टी, टी कुठं इथं आहे टी, टी म्हणजे खालचं वीस नंबरला आहे, म्हणजे पहिले स्टार्टला वीस घेऊ. त्याच्यानंतर काय आहे ए, ए, ए लिहू आपण. एचा अंक कोणता आहे, एचा ए किती असते एक असते, आपल्याला माहीत आहे, एक घेतलं. त्याच्यानंतर बघा बी, बी किती असते दोन असते, आपल्याला ते पण माहीत आहे, आपण बीचं घेतलो, आपण किती घेतलो दोन घेतलो. त्याच्यानंतर काय आहे बी नंतर एल, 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 एलचं किती आहे पहा, एल इथं आहे बारा येतो, एलचं किती येतो बारा येतो. त्याच्यानंतर काय आहे ई आहे, ईचं किती आहे, ईचं पहा मला सांगा ईचं किती नंबर आहे पाच, म्हणजे पाच. मग पहिल्या स्टार्टला काय करायचं आपण ह्या अंकाची बेरीज करायचं, बेरीज करूया आपण किती येते बघा, इथं एक, हे दोन, तीन, हे चार, पाच, पाच पाच दहा, दहाचे शून्य, ह्याच्याला किती येतो एक येतो, म्हणजे पहा हे तीन, हे चार, म्हणजे चाळीस. बेरीज किती आली चाळीस, म्हणजे त्यांनी काय केलं इथं चाळीसच दिलं, म्हणजे ह्या सगळ्यांची बेरीज किती केले चाळीस येतं, हे चाळीसच आहे. आता इथं बघा डी ए टी ह्याचीसुद्धा बेरीज जर केला तुम्ही तर चाळीसच येते. पहा डी किती आहे, डी किती आहे, डीचं चार आहे आणि एचं किती आहे एक आहे, याची बेरीज करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर <clears throat> plus T किती आहे, टी इथं पहा टी वीस आहे, इथे किती आहे वीस प्लस ई किती आहे, ई ई पाच आहे. याची जर बेरीज केली तर तीसच येतो मित्रांनो. तुम्हाला तुम्ही करून बघ करू शकता असं मोकळ्या पद्धतीनं मांडून. मी तुम्हाला एकाचीच बेरीज करून बघितलं. तर आतासुद्धा तुम्हाला हे एच एच ई आर ओला काय येतो असं म्हटलं तर आपल्याला एचचं नंबर, ईचं नंबर, आरचं नंबर, ओचं नंबर बेरीज करायचं आहे. तर आता मला सांगा तुम्ही एचचं किती येतो, त्याच्यानंतर ईचं किती नंबर येतो, त्याच्यानंतर आरचं किती येतो, त्याच्यानंतर ओचं किती येतो. मला सांगा आता तुम्ही एचचं किती नंबर आहे ए बी सी डीमध्ये. तर बघितलं तर एच इथं आहे, एचचं किती आहे आठ आहे. मग आपण इथं काय करूया आठ लिहू. ई ई किती आहे पाच आहे, मग इथं पाच लिहू आपण.